नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला टोमॅटो असेल, त्यानंतर मिरची, त्यानंतर सोयाबीन, कापूस, तूर, मका, हरभरा, कांदा, इतर सर्वच भाजीपाला आणि फळबागेसाठी आणि कडधान्य पिकांना आपल्याला वाढ आणि ब्रॅंचेस होण्याची खूप गरज असते. कारण की काय असतं, जर जास्त ब्रॅंचेस झाल्या तर जास्त फ्लावरिंग होते, जास्त फ्लावरिंग झाले तर जास्त सेटिंग होते आणि जास्त सेटिंग झाली तर फळधारणा जास्त होते आणि फळधारणा जास्त झाल्याने निश्चितच आपल्याला उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ झालेली दिसते. तर आपल्याला मिरची पीक, टोमॅटो, सोयाबीन, मका, कापूस यांना ब्रॅंचेस होण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये ब्रॅंचेस होण्याची खूप गरज असते. तर आपल्याला ब्रॅंचेस होण्यासाठी आपल्याला नॅनो टॅब्लेट हे औषध वापरायचं आहे. तर नॅनो टॅब्लेटमध्ये साधारणतः दहा टॅब्लेट आहे, या अशा प्रकारे दहा टॅब्लेट असतात यामध्ये. तर या दहा टॅब्लेट आपल्याला प्रतिपंप पंधरा लिटरचा पंप असो, वीस लिटरचा असो, आपल्याला एका पंपाला एक टॅब्लेट वापरायची. म्हणजे हे ज्या दहा टॅब्लेट आहे, या दहा टॅब्लेट आपल्याला दहा पंपांना किंवा एका एकराला, एका एकरासाठी आपल्याला दहा टॅब्लेट वापरायचे आहे. तर नॅनो टॅब्लेटचा आपल्याला वापर करताना एकदम सरळ साधा वापर आहे, आपण डायरेक्ट पंपामध्ये वापर करू शकतो. तर नॅनो टॅब्लेटचा फायदा आपल्याला असा होणार आहे की सोयाबीन, टरबूज, मका, खरबूज सर्वच पिकांना जिथे जिथे आपल्याला फ्लाव फ्लावरिंगची गरज आहे, फुलकळीची गरज आहे, ब्रांचेसची गरज आहे, वाढ फुटव्यांची गरज आहे, काळोखीची गरज आहे, तिथं आपल्याला नॅनो टॅब्लेटचा वापर होणार आहे. नॅनो टॅब्लेट हे शं शंभर टक्के नॅनो टेक्नॉ टेक्नॉलॉजीवर आधारित प्रॉडक्ट्स आहे. त्यामुळे नॅनो टॅब्लेटने आपल्याला जो रिझल्ट येणार आहे तो इतका प्रचंड असा उत्कृष्ट असा रिझल्ट येणार आहे की कांडी वाढ नाही म्हणतो आपण त्याला, कांड्यांची वाढ होते, फ्लावरिंगसुद्धा होते, कलर पण येतो, साईज पण होते. इतके त्याचे ॲडव्हान्टेजेस आहे प्रॉडक्टचे या फायदे. तर शेतकरी बंधूंनो, येत्या सीझनमध्ये सर्वच आता जो सीझन येणार आहे तर या खरीपाच्या सीझनमध्ये आपण नॅनो टॅब्लेटचा निश्चित वापर करावा. नॅनो टॅब्लेट हे खूप महाग असं प्रॉडक्ट नाही आहे, एकदम स्वस्त असं प्रॉडक्ट आहे, वापरायला पण एकदम सुटसुटीत आहे. त्यामुळे निश्चित नॅनो टॅब्लेटचा वापर करावा. तर आपण स्क्रीनवरती एक नंबर देतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून नॅनो टॅब्लेटची ऑर्डर करू शकता आणि अधिक माहिती पा हवी असल्यास तुम्ही त्याच नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.